नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल अत्यंत माहिती. जर तुम्ही अजून तुमचे बँक अकाउंट नसतील तपासले तर तपासून घ्या, कारण की 2 महिन्याचे जे पैसे आहेत ते येणं सुरू झालेलं आहेत. म्हणजेच कोणत्या महिन्याचे पैसे येणं सुरू झालेलं आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती जी आहे ती लवकरात लवकर कळेल. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना याची जी रक्कम आहे, म्हणजे पेन्शनची जी रक्कम आहे ते आपल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व हे जे पैसे आहे ते नोव्हेंबर महिना व सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचे जे आहे ते पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व आता फक्त डिसेंबर महिन्याचे पैसे येण्याचे बाकी आहे. तुमच्या कोणत्या जिल्ह्यातनं तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते खाली कमेंट करून तुम्ही आम्हाला सांगू शकतात. तसंच जर तुम्ही खाली कमेंट केलं तर ते इतरांनाही लाभदायक होऊ शकतं की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं बघत आहात व कुठून पाहत आहात, जेणेकरून त्यांनाही समजायला सोपं पडेल की या या ठिकाणचे जे पैसे आहेत ते ऑलरेडी येण्यास जमा झालेले आहे. बऱ्याचशा जणांना 2 महिन्याचे पैसे एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमचे अकाउंट तपासून बघा व अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा India News Updateला.